रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. वासनेचे बीज भजोनी टाकिले, मानसासी केले देशोधडी. संसाराशी आगी लाविली स्वकरी, अहंतेशी दुरी दवडिले. काम क्रोध लोभ मोह दंभ मद, केला याचा छेद ज्ञानशास्त्रे. विवेक वैराग्य बोध क्षमा शांती, राखिली संपत्ती दैवी कीजे. राहे ज्ञानेश्वर एकची एकट, ब्रह्मरस घोट घोटूनिया. संत ज्ञानेश्वर माऊलींनी या अभंगामध्ये संतत्व कसं प्राप्त करून घ्यायचं, चांगुलपणा कसा प्राप्त करून घ्यायचा, भक्त कसं व्हायचं याबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे. चला तर मग या अभंगाचं संपूर्ण निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, वासनेचे बीज भजोनी टाकिले, मानसाशी केले देशोधडी. आपण सर्वात प्रथम काय टाकून दिलं पाहिजे तर वासना, अंगातली जी अतिरिक्त इच्छा आहे, हे पाहिजे ते पाहिजे, सर्वच गोष्टींसाठी असलेली अतिरिक्त इच्छा म्हणजे वासना. वासनेचं बीज भजोनी टाकिले, भजन करा, भगवत भक्तीमध्ये लीन होऊन जा, म्हणजे हे वासनेचं बीज बाजूला टाकलं जाईल. या वासनेच्या बीजेनी आपल्याला देशोधडीला लावलेले हे लक्षात घ्या आणि या वासनेचं बीज जितकं लवकर होता येईल तितक्या लवकर त्याचा त्याग करून टाका, असे संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. पुढच्या ओळीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, संसाराशी आगी लाविली स्वकरी, अहंतेशी दुरी दवडिले. म्हणजे काय की अहंता, अहंता म्हणजे अहंकार. अहंकाराला जर आपण जवळ ठेवलं तर आपल्या संसाराला आग लागल्याशिवाय राहत नाही, आपल्या संसाराचं राख झाल्याशिवाय राहत नाही, राख रांगोळी झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे या अहंतेला, या अहंकाराला दूर ठेवलं गेलं पाहिजे. अहंतेशी दूर दौडिले असं संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. त्यामुळे जाणीवपूर्वक प्रयत्नांनी अहंकार दूर ठेवला पाहिजे. पुढच्या ओळीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत, काम क्रोध लोभ मोह दंभ मद, केला याचा छेद ज्ञानशास्त्रे. याचा अर्थ काय की आपल्याला जे छळणारे काम क्रोध लोभ मोह दंभ मद हे सगळे जे दुर्गुण असतात ते अत्यंत चिवट असतात. आपण प्रयत्न केला तरी ते लवकर दूर व्हायला तयार होत नाहीत, पुन्हा पुन्हा येऊन आपल्याला चिकटतात आणि आपल्याला त्रास देत असतात. मग याचा छेद कसा करायचा, याचा प्रतिकार कसा करायचा, तर संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, केला याचा छेद ज्ञानशस्त्रे. ज्ञानाचं शस्त्र उगारा, ज्ञानाचा वापर करा आणि काम क्रोध लोभ मोह दंभ मद यांना पराभूत करून टाका. पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत, विवेक वैराग्य बोध क्षमा शांती, राखिली संपत्ती दैवी कीजे. म्हणजे आपण आपल्या ज्ञानरूपी शस्त्रांनी काम क्रोध इत्यादी दुर्गुणांचा नाश करून टाकला. आता मोक्षासाठी उपयोगी असणारे साधनांची जुळवाजुळव केली पाहिजे. तर ते साधन कोणते, तर विवेक, वैराग्य, क्षमा, शांती हे सगळे दैवी संपत्तीचे गुण आपण आपल्याजवळ बाळगले पाहिजेत. या गुणांचा विकास आपण केला पाहिजे, या गुणांची कास आपण धरली पाहिजे. आपल्यामध्ये सक्षम असणारे हे विवेक, वैराग्य, क्षमा आणि शांती ही दैवी संपत्ती आपण बाळगली पाहिजे, असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत.
अभंगाच्या शेवटच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, राहे ज्ञानेश्वर एकची एकट ब्रह्मरस घोट घोटूनिया. म्हणजे याचा अर्थ काय? आम्ही सर्व भक्तजन ह्या सगळ्या गोष्टींचा, दैवी गुणांचा आपल्यामध्ये आविर्भाव करून घेऊन आपल्यातले दुर्गुण दूर सारून प्रत्यक्ष भगवंताशीच एकरूप होऊन जात असतो. त्यामुळे आम्हाला भक्तगणाला कुठल्याही प्रकारच्या द्वैताची प्रचिती उरली नाही आणि आम्ही निर्गुण निराकार अशा परमेश्वराशी लीन झालो आहोत, एकरूप व्हायला लागलो आहोत, असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.